तर भाऊ आज सकाळ सकाळी चालता उठवायला काय नाही म्हणला, 32 शिराळ्याला जायला. आज मग दोन काम होती, तेवढी करून जाऊया म्हणलेला. त्यातलं पहिलं काम भैयांच्या घरातला स्विच बदलायचा होता. एक स्विच बदलाय तिघ जण कशा आल्यात बघा.
अरे कहना क्या चाहते हो?
स्विच भावाने एकाच मिनिटात बदलला. बाहेर येऊन बघतोय तर काय.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
त्यानंतर परत आलो कॅफेत. किरकोळमध्ये एक काम होतं, ते संपवलं. त्यानंतर कॅफे बंद केला आणि चाललो 32 शिराळ्याच्या दिशेनं. नागपंचमी उद्या आहे, तरी पण आज साऊंडची ती ट्रायल असते, त्यामुळे ते बघायला जायचं होतं. नुसती शिराळ्यात एंट्री केली, पब्लिक ढीग. साऊंड पण या लागलेलं तसं. तिथनं गेलो पुढं पाहुण्यांच्या गलीत. आल्यासारखं नागाचं दर्शन पण झालं. नाग पण बघा कसा khatryax आहे एकदम.
उचलून टाकायचंय.
तिथनं पुढे गेलो साऊंड बघायला. यावेळी बरंच साऊंड क्लीन अँड क्लिअर असल्यामुळे कधी एकदा गाणं लागते याची वाट पोरं पण बघायला लागलेली. फायनली साऊंड चालू झालं. आता khatryaxमध्ये नुसता ठोका आहे का. तर यामध्ये कुठला साऊंड तुम्हाला आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा.